कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू येथील सामाजिक कार्यकर्ते सागर मुरलीधर गिरे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी झेंडा फडकवण्याच्या वेळी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रशासनाला इशारा दिला.
प्रशासन जर सक्षम पद्धतीने चौकशी करणार असेल तर पोलीस बंदोबस्तमध्ये व्हिडिओ चित्रीकरणासहित
कर्जत तालुक्यातील सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी झेंडा फडकवण्याच्या वेळी जिल्हा परिषद कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत लोटांगण आणि अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा निर्णय निमगाव डाकू येथील सामाजिक कार्यकर्ते सागर मुरलीधर गिरे यांनी घेतला.
पंचनामे करण्यात यावे. त्या ठिकाणी गावातील लोकांना एक दोन दिवस आधी कल्पना देण्यात यावी. त्या ठिकाणी तक्रारदार असावा, तक्रारदाराचा पंच कमिटी शेजारी फोटो असावा आणि तसा अहवाल आम्हाला मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे.
मौजे निमगाव डाकू गावामध्ये दोनशे पन्नास स्वच्छ भारत अभियानातून मंजूर झालेले संडास बाथरूम चोरीला गेले. दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयांची भूमिगत गटारी चोरीला गेल्या आहेत. अशा अनेक कामांची चौकशी अहवाल कर्जत प्रशासन देण्यासाठी टाळाटाळ करत असल्यानं सामाजिक कार्यकर्ते सागर मुरलीधर गिरे यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला. त्यामुळं आता कर्जत तालुक्यातील एकच खळबळ उडाली आहे, ती म्हणजे प्रशासन वाऱ्यावर आहे का? कारण प्रशासनाला सर्वसामान्य नागरिकांचं काही घेणं देणं राहिलं नाही.
काही पंचनामे तर त्यांनी असे केले की ज्या लोकांना लिहा वाचता येत नाही अशा लोकांच्या स्वतःच नाव टाकून, स्वतःच सह्या करून पंचनाम्या ठिकाणी पंच म्हणून लावल्यात आणि पंचनामे त्यांनी कंप्लीट केल्यात.
त्यामुळे अशा वारंवार घटना घडतात. जर अशा घटना घडल्या तर होणाऱ्या नुकसानीस कर्जत प्रशासन जबाबदार राहणार. तर नागरिकांमध्ये एकच चर्चा आहे की प्रशासन नक्की बघ्याची भूमिका घेते की काय?
हे पण गोष्टीचा योग्य तो विचार केला पाहिजे आणि त्यांच्या प्रशासन जर सक्षम पद्धतीने चौकशी करणार असेल तर पोलीस बंदोबस्तमध्ये व्हिडिओ चित्रीकरणासहित पंचनामे करण्यात यावे. त्या ठिकाणी गावातील लोकांना एक दोन दिवस आधी कल्पना देण्यात यावी. त्या ठिकाणी तक्रारदार असावा, तक्रारदाराचा पंच कमिटी शेजारी फोटो असावा आणि तसा अहवाल आम्हाला मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे.